लक्ष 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 लक्ष.
निफाड एज्युकेशन फाउंडेशन श्रीराम क्लासेसला राज्यस्तरीय Coaching Classes Excellence Award दोन हजार पंचवीस. निफाड एज्युकेशन फाउंडेशन अंतर्गत कार्यरत श्रीराम क्लासेस या संस्थेला शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल राज्यस्तरीय पुरस्काराने गौरवण्यात आले. Coaching Classes Excellence Award दोन हजार पंचवीस हा मानाचा सन्मान निफाड एज्युकेशन फाउंडेशन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक उल्हास पाटील सर यांना पुण्यात आयोजित महाराष्ट्र स्टेट लेव्हल कॉन्फरन्स या भव्य समारंभात प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार सोहळा अजिंक्य डी वाय पाटील युनिव्हर्सिटी आणि एडुकॉन टीच यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुण्यात पार पडला. महाराष्ट्रातील शिक्षण विकासासाठी सातत्याने कार्यरत असलेल्या संस्था आणि व्यक्तींना अशा स्वरूपाच्या पुरस्काराद्वारे गौरवण्याची ही परंपरा असून यावेळी राज्यभरातून नामवंत शैक्षणिक व्यक्तिमत्वाची उपस्थिती लाभली. कार्यक्रमास अजिंक्य डी वाय पाटील युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर राकेश जैन यांच्यासह साहित्य, शिक्षण व तंत्रज्ञान क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होते प्रख्यात लेखक आणि विचारवंत अच्युत गोडबोले यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन लाभले. त्यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय व आधुनिक तंत्रज्ञान शिक्षण क्षेत्राला देणारी गती आणि त्याचे भविष्यातील महत्त्व यावर यावर सविस्तर भाष्य केलं. सन्मान स्वीकारताना प्राध्यापक उल्हास पाटील सर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले, हा सन्मान केवळ माझाच नाही, हा माझ्या सहकाऱ्यांचा, विद्यार्थ्यांचा आणि समाजाच्या अमूल्य पाठिंब्याचं बळ आहे. सन्मान हा शेवट नसून नव्या जबाबदाऱ्यांची सुरुवात आहे. शिक्षण हीच खरी पूजा असून गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहू. तसेच त्यांनी या पुरस्कारामुळे स्थानिक स्तरावर शिक्षणाच्या गुणवत्तेत वाढ होण्यासह ग्रामीण भागात उच्च दर्जाचे शैक्षणिक साधन संपत्ती उपलब्ध करून देण्यास नवे बळ मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. निफाड एज्युकेशन फाउंडेशन श्रीराम क्लासेसच्या या यशामुळे जिल्हास्तरीय शैक्षणिक संस्थांना नवे ध्येय, दिशा मिळाली असून निफाडच्या शैक्षणिक क्षेत्राची राज्य तसेच राष्ट्रीय स्तरावर अधिक भक्कम ओळख निर्माण होणार आहे. याबाबत अधिक माहिती निफाड एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक उल्हास पाटील सर यांनी दिली आहे.
आपला जो इनोव्हेशन अवॉर्ड मिळाला आहे हा निफाड तालुक्यातून, माझ्या माहितीनुसार या महाराष्ट्रामधून तालुक्यामधला निफाड हा एकमेव तालुका असेल का जिथे आपला श्रीराम क्लासची निवड करण्यात आली.
खरं सांगायचं म्हणजे तर हा जो अवॉर्ड मिळाला आहे तर तो मिळाल्यापेक्षा या क्लासची तसेच मुलांच्या प्रगतीची किंवा आतापर्यंत केलेल्या कामगिरीची दखल अजिंक्य युनिव्हर्सिटी यांनी घेतली, यासाठी मला त्यांचा अभिमान वाटतो. आणि इथून पुढेही मी ह्या अशा प्रकारचे पुरस्कारासाठी सतत सामाजिक कार्य तसेच ज्ञानदानाचं कार्य कंटिन्यू करत राहणार आहे.
हा पुरस्कार मिळवण्यासाठी आपल्या संस्थेने कोणते नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले, काय सांगा?
सर, हा पुरस्कार मिळाला असं मी म्हणणार नाही, तर तो पुरस्कार हा दिला गेला, कारण हा पुरस्कार हा जनरली अशाच व्यक्तीने दिला जातो का ज्यांनी सामा समाजामध्ये काहीतरी योगदान दिलं असतं. कारण जेव्हा आपण एखादा समाजामध्ये चांगलं कार्य करत असतो याची कळत न कळत दखल कोणतरी घेत असतं. असे आमचे जे शिक्षण क्षेत्रातील मार्गदर्शक जे डॉक्टर रफिक सर आहेत, ते प्राध्यापक रफिक सर परभणीचे, ते नेहमी सांगत असतात की सर आपलं काम प्रामाणिकपणे करत राहा, याची दखल आयुष्यामध्ये कोणी ना कोणी घेत असेल. तर यासाठी आम्ही श्रीराम क्लासच्या माध्यमातून, निफाड एज्युकेशन अँड सोशल फाउंड फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही इथं निफाडवासियांना, नागरिकांना वेगळ्या प्रकारचे शिबिर आयोजित करणे, आरोग्य शिबिर आयोजित करणे, विद्यार्थ्यांच्या गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक देणे असे उपक्रम आम्ही नेहमी राबवत असतो. आणि याचीच दखल ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून युनिव्हर्सिटीने घेतली आहे असं मला वाटतंय.
निफाड सारख्या ठिकाणी विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देताना आपला दृष्टिकोन कसा वेगळा होता सर, काय सांगा?
सर, कसं असतं की सर आता जे आता सध्या परिस्थिती जी येते इथून मागे पाच वर्ष दहा वर्ष की फक्त शाळा आणि त्याच्यामध्ये पडणारी जी गुणवत्ता म्हणजे युनिट टेस्ट असेल, प्रथम सत्र असेल, जे वार्षिक परीक्षा होते त्याच्यावर येणारी गुणवत्ता, परंतु श्रीराम क्लासने ती गुणवत्तेचं आधार न ठेवता आपला विद्यार्थी निफाडसारख्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये कसा टिकेल आणि स्पर्धा परीक्षे माध्यमातून तो चांगल्या कॉलेजमध्ये एम पी एस सी सारख्या परीक्षांना कशा पद्धतीने सामोरं जाऊ शकेल, यासाठी श्रीराम क्लासने सुरुवातीपासूनच मुलांना स्पर्धेमध्ये सहभागी करण्याचं काम अविरतपणे केलं आहे. विद्यार्थी कसाही असो तो स्पर्धेमध्ये बसला पाहिजे हे ध्येय आपण आपल्यासमोर ठेवलं आणि त्यानुसार परीक्षा आणि शालेय गुणवत्ता या दोन्हींचाही आपण बॅलन्स करून त्या विद्यार्थ्यांना आजपर्यंत त्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं काम श्रीराम क्लास करत आहे.
या प्रवासात पालक व विद्यार्थ्यांचा कसा प्रतिसाद होता?
निफाडसारख्या ठिकाणी पालकांचा प्रतिसाद आणि विद्यार्थ्यांचा खूपच छान आहे, कारण आजपर्यंत जो पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी ठेवलेला जो विश्वास आहे त्या विश्वासामुळेच कदाचित हा पुरस्कार मला भेटला असं मी म्हणेल. कारण पालक आणि विद्यार्थी आणि शिक्षक जोपर्यंत एकत्र येऊ शकत नाही तोपर्यंत मला वाटतं कुठल्याही शैक्षणिक गुणवत्ताची प्रगती होऊ शकत नाही असे मला वाटते. विद्यार्थी आणि पालक हे एकमेकांशी कोऑर्डिनेट करून, शिक्षकांशी कोऑर्डिनेट करून अविरतपणे दोन विद्यार्थ्यांपासून आज जी संख्या आठशे प्लस झाली आहेत हे फक्त पालकांचा आणि विद्यार्थ्यांच्या विश्वासामुळे शक्य झालं आहे असं मी म्हणेल.
निफाड सारख्या तालुक्यात कार्यरत असताना कोणकोणत्या आव्हानांना सामोरे गेलात सर, काय सांगा?
सर, आता जर म्हटलं ग्रामीण म्हटलं भाग म्हटला किंवा शहरी भाग म्हटला तर शहरी भागातले पालक हे फक्त पैसा देऊन विद्यार्थ्यांना शाळेला कोचिंगमध्ये पाठवलं जातं की सर हा पैसा घ्या पण आम्हाला वेळ नाहीये.
परंतु तशी परिस्थिती ग्रामीण भागात नाही अजूनही देखील, कारण ग्रामीण भागामध्ये आपला विद्यार्थी शिकलाच पाहिजे ही पालकांची भूमिका आहे. आज शहरी भागात जर बघितलं तर पैसा खूप आहे, आई वडील दोघंही जॉबला आहेत, परंतु ते मुलांना पुरेसा वेळ देऊ शकत नाही. ग्रामीण भागामध्ये परिस्थिती अजूनही तरी पण पन्नास टक्के आहे की ते वेळ देत नाही आणि पन्नास टक्के पालक असे आहेत की जे विद्यार्थ्यांना वेळ देऊ शकतात आणि प्रत्येक पालकाला वाटलं की माझा विद्यार्थी शिकला पाहिजे. त्याच्यामुळे तिथे आम्हाला पालकांना काही गोष्टी समजण्यासाठी, सांगण्यासाठी, शिक्षणाचं महत्त्व सांगण्यासाठी आम्हाला जास्त कसरत करावी लागत नाहीये.
आपल्याला या शिक्षण क्षेत्रात उतरण्याची प्रेरणा कुठून मिळाली सर?
सर, शिक्षण क्षेत्राची प्रेरणा मी सांगेल तर माझ्या आई वडिलांपासून मिळाली. याचं कारण असं आहे की मी जेव्हा बारावी सायन्स पासआउट झालो आणि बारावी सायन्स पास झाल्यानंतर माझं प्रॉपर गाव आहे विंचूर, तर मी लास्ट वडिलांनी वडिलांना सांगितलं की सर मला पप्पा मला बी एस सी ॲग्री करायचं आहे. वडिलांचं स्वप्न होतं की तू कृषी अधिकारी हो, पण कृषी अधिकारी न होता त्यावेळेस पैशाची कमी होती, पैसा पाहिजे तेवढा नव्हता आणि त्यावेळेस मला राहुरी या विद्यापीठामध्ये ऍडमिशन मिळू शकलं नाही. मग मी जेव्हा लासलगाव सारख्या ठिकाणी बी एस सी करायला लागलो तर वडिलांनी एकच सांगितलं की तू इथे राहिलास, इथंच शिकलास तर तू इथं शेतीच करशील, त्याच्यामुळे तू काय कर, आता तू सरळ सरळ नाशिक जा, तिथेच तू B S C M S C तुला काय करायचं ते कर. आणि जेव्हा माझं B S C M S C complete झालं त्यानंतर मी M P S C U P सारख्या परीक्षा द्यायला लागलो आणि एक दिवस सहज घरी आलो की पप्पा मी आता M P S C U P तयारी करतोय. तर वडिलांनी मला एकच सांगितलं की ठीक आहे, तू एकटाच अधिकारी होशील, तू एकटा अधिकारी होण्यापेक्षा इतरांना अधिकारी करण्याची तू जास्तीत जास्त जिद्द ठेव. आणि त्यामुळे मी ह्या कोचिंग क्षेत्रामध्ये उतरलो आणि वडिलांच्या आई वडिलांच्या सांगण्यानुसार त्यांनी एकच सांगितलं की इतरांना तू मोठा होण्यापेक्षा इतरांना जास्तीत जास्त त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचं काम कर. आणि माझं प्रेरणास्थान मी माझ्या आई वडिलांनाच मानेल असं म्हणतो.
या पुरस्काराचे श्रेय आपण कोणाला देण्यात आहात सर?
सर, या पुरस्कार श्रेय मी सर्व पहिल्या प्रथमतः माझ्या सर्व शिक्षक वृंदांना देईल, कारण कुठलीही संस्था, कुठलाही क्लास असो किंवा छोटंसं एक युनिट असो, हे कुठल्याही एकमेकांच्या सहकार्याशिवाय शक्य नाहीये. कारण आपण प्रत्येक ठिकाणी वैयक्तिक कुठलंही काम करू शकत नाही. त्यामुळे शिक्षकांचे टीम मेंबर, आज क्लासमध्ये सोळा शिक्षक काम करतायत आणि ते काम करत नाही तर तो आपला क्लास म्हणून ते वर्किंग करतात इथे. त्यामुळे आम्ही इथे श्रीराम क्लास फॅमिलीच म्हणतो सर्व एकमेकांना आणि एकमेकांच्या सुखदुःखात पण सा-, सामील होत असतो. त्याच्यामुळे आजपर्यंत जे काही क्लासची जी उंची गाठलेली दोन विद्यार्थ्यांपासून आठशे विद्यार्थ्यांपर्यंत, याचं सर्व श्रेय मी माझ्या प्रथमतः माझ्या सर्व शिक्षक वृंदांना देईल आणि मित्रपरिवार, पालक आणि विद्यार्थी यांना मी याचं श्रेय देऊ इच्छितो.
या यशाकडे पाहताना आपल्या वैयक्तिक आयुष्यातील कोणते संघर्ष आपल्याला आठवतात सर?
सर, वैयक्तिक संघर्ष म्हटलं तर चढ उतार आयुष्यामध्ये प्रचंड आलेत, कारण शेवटी कुठलाही व्यवसाय करायचा म्हटलं तर पैसा लागतो. मग इथे दोन विद्यार्थ्यांपासून सुरुवात करण्यापासून तर आज आठशे विद्यार्थ्यांपर्यंत येण्यासाठी जो काही इन बॅलन्स बांधता बांधण्यासाठी ज्या काही कसरती करायला लागल्या, त्या कसरती जर त्याचं एक छोटंसं उदाहरण द्यायचं म्हटलं तर काय की जेव्हा आपण एखाद्या उच्च पदावर जात असतो किंवा एक प्रगती करत असतो तेव्हा कळत न कळत बदनामी होत असते, कळत न कळत काही गोष्टी चुकीच्या घडत असतात. तर मी सर्वांना एकच सांगू इच्छितो किंवा मला वैयक्तिक असं वाटतं की जेव्हा आपण सरळ मार्गे चालत असतो किंवा प्रामाणिकपणे काम करत असतो, हे अडथळे शंभर टक्के येणार आहेत, परंतु या अडथळ्यांचा विचार न करता आपण आपलं काम प्रामाणिकपणे आयुष्यभर करत राहावं आणि अशा प्रकारचे जे काही पुरस्कार आहेत हे कळत न कळत प्राप्त करत राहावेत.
सर, जाता जाता ग्रामीण भागातील तरुण शिक्षकांना आणि शैक्षणिक संस्थांना आपण कोणता संदेश द्याल?
आज मी एवढंच सांगतो की आजकाल शैक्षणिक पद्धतीमध्ये खूप बदल घडत आहेत. म्हणजे दिवसेंदिवस सीबीएसई शाळा आहेत, नंतर इंग्लिश मिडियम आहेत किंवा सेमी असेल किंवा मराठी असेल. तर प्रथमतः सगळ्यात जर मी अभ्यास जर केला असा शिक्षण क्षेत्रामध्ये तर मुलांना मुलं पाचवी जात आहे, सहावी जात आहे, आठवी जात आहे, दहावी जात आहे, एक एक वर्ग पुढे स्टेप वाढत चालली आहे. परंतु जर ॲव्हरेज शंभर पैकी आकडा जर काढला तर सत्तर टक्के विद्यार्थी असे आहेत की त्यांना ना मराठी वाचता येतं ना इंग्लिश वाचता येतं. त्याच्यामुळे एक चांगला शिक्षक बनण्यासाठी प्रथमतः त्या विद्यार्थ्याची थेअरी त्या शिक्षकांनी चेक करावी, त्याला काय येतं आणि काय येत नाही. मग त्याला मॅथ चांगलं सोडवता येतं का, त्याला मराठी छान येतं का वाचता, त्याला इंग्लिश छान वाचता येतं का. मग आधी त्याची त्या लेव्हलला प्रगती करावी आणि तिथून पुढे त्याला ते शालेय शिक्षणामध्ये त्याला इंटरेस्ट डेव्हलप करावा असं मला वाटतं. कारण मुलगा जर बेसिक फाउंडेशन, ज्याचा पाया जर भक्कम असेल तर येणाऱ्या काळामध्ये तो कुठल्याही समस्यांना, कुठल्याही आर्थिक परिस्थितीला किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये तो चांगली प्रगती करू शकतो.
सर, नवीन प्रगत तंत्रज्ञान आलेले आहे ए आय, त्याबद्दल काय सांगाल?
सर, ए आय जर सांगायचं म्हटलं तर बघा दिवसेंदिवस हे तंत्रज्ञान बदलत चाललंय. कारण इथून मागे पूर्वी पाटी होती, पाटीनंतर फळा आला, फळानंतर ब्लॅक अँड व्हाईट फळा होता, त्याच्यानंतर आपला व्हाईट फळा आला, व्हाईट फळानंतर मार्कर आले, मार्कर नंतर आता तुमचे डिजिटल बोर्ड आले आणि ही पाटीपासून तर हा ए आय पर्यंत जो प्रवास आहे तो हा प्रवास हा शिक्षकांनी बदलत्या काळानुसार घेतला पाहिजे, स्वतः बदल ऍक्सेप्ट केला पाहिजे. परंतु होतं काय की हा बदल कोणी ऍक्सेप्ट करायला तयारच नाहीये. दिवसेंदिवस हा बदलता जो ए आय आहे, जीपीटी चॅट आहे किंवा ए I chat असेल किंवा ह्या गोष्टी असतील, तर ह्या सगळ्या ज्या आधुनिक तंत्रज्ञानामध्ये आपण शिक्षक म्हणून स्वतःला बदलून घेतलं पाहिजे आणि ज्या बदलत्या काळानुसार शिक्षक बदलला गेला तर मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये तो शिक्षक म्हणून येणाऱ्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये निश्चित चांगली भरारी घेऊ शकतो.
Nashik Laksh news bureau report, Nashik.